जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
41, 4000 रुपये, 50, 75, 41, सव्वा साडे 42, 4200 रुपये, 4200, 4200 रुपये, 1, 2, 3, 39, बापरे बघा, 39, 39, 4100 रुपये, 4200, सव्वा 42, साडे 42, पावणे 43, 43, 4300 रुपये, 1 किलो 43, 4300 रुपये, 43, 43, 43, सव्वा 43, साडे 43, पावणे 44, 44, सव्वा 44, साडे 44, पावणे 45, 4500 रुपये, 90, 90. 7, 8, 39, 39, सव्वा 39, साडे 39, दोन ठिकाणी 4000, 4025, 1325, 1325 रे. 75, 4000, 25, 50, 75, 4075. 4100 रुपये, 4100 रुपये, 41, सव्वा 41, साडे 41,
कांदे दाखव. पब्लिक दाखवायचं.
4200 रुपये, 4200 रुपये, 42, सव्वा 42, सव्वा 4200 रुपये. 3850, 75, 4100 रुपये, 39, किती रे? 4000, 25, 50, 1350, 1350, 75, 1375, 13 13 50, 4100, 4100, 4100 रुपये, 1, 2.